नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते तांदळाच्या पिठापासून बनवलेला आलू पराठा. एक मी ट्राय केला आहे. आपण नेहमी गव्हाच्या पिठाचा बनवतो, मैद्याच्या पिठाचा बनवतो, पण आज मी तांदळाच्या पिठापासून आलू पराठा बनवला आहे. तो खूप छान होतो आणि कुरकुरीतसुद्धा होतो. याची तुम्हाला मी आता रेसिपी दाखवते. मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी याच्यामध्ये गरमच टाकायचं. चवीनुसार थोडं मीठ टाकलं आणि आपण आता एक अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. आता मी अर्धा चमचा हा आमचा ओवा आहे तो मी एक अर्धा चमचा घेतला आहे. तो ओवा आता हाताने असा चुरून तो त्याच्यामध्ये टाकायचा आणि गरम गरम पाणी ओतायचं. गरम गरम पाण्यामध्येच हे पीठ भिजवायचं, म्हणजे पराठा खूप कुरकुरीत होतो आणि छान लागतो. अशा प्रकारे आपण आता हे भाकरीचं जसं पीठ मळतो ना त्याप्रमाणेच हे पीठ मळून घ्यायचं. गरम गरम पाण्यातच मळायचं, थंड पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये. असं गरम पाण्यामध्ये संपूर्ण पीठ आता मी मळून घेते. हे आपण भाकरीला भिजवतो त्याप्रमाणे छान दाबून दाबून असं मळून घ्यायचं आहे पीठ. अशा प्रकारे आता हे पीठ छान असं मळून घेऊया. आणि मी 2 बटाटे उकडलेत, एका साईडला 2 बटाटे उकडून घेतले, ते थंड करायला ठेवले. तोपर्यंत आपण आता याचे पीठ मळून घेऊया. अशा प्रकारे बघा हा पिठाचा गोळा झाला तयार. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं एका साईडला ठेवून घेऊया. आणि इकडे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेत, आलं अर्धा इंच, 4-5 लसणीच्या पाकळ्या, कोथिंबीर थोडीशी. आणि आता आपण हा बटाटा किसून घ्यायचा आहे. हाताने चुरला तरी चालेल किंवा किसून घेतला तर खूप छान होतो. किसून घेतला तर कसं एका साईडला असं लागत नाही आणि मऊ होतो तो बटाटा. असा किसून घ्यायचा किसणीने, बारीक किसणीने. आता मी हे दोन्ही बटाटे आपण किसून घेऊया. अशा प्रकारे हे दोन्ही बटाटे किसून घेतले. हे बघा खूप छान बारीक किसले गेलेत. असं बारीक किसून घ्यायचं आणि एक अर्धा इंच लसूण, अर्धा इंच आलं आणि 4-5 पाकळ्या लसणीच्या ह्या छान ठेचून घ्यायच्या. तुम्हाला जर मिरची घालून घालायचं असेल तर ह्याच्यामध्येच मिरच्या 2-3 घालायच्या आणि त्या छान ठेचायच्या. माझ्या नातीसाठी मी पराठा बनवते म्हणून मी याच्यामध्ये मिरची घालत नाही, थोडं तिखट मसाला घालेल आपण, लाल मसाला. आणि हे आता आलं लसूण ठेचून झाला, आता ह्याच्यामध्ये घालायचा. हे असं ठेचून घातलं ना की दाताखाली आलं लसूण आलं की छान लागतं. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल मसाला घातला आणि अर्धा चमचा जिरं घातलं.
आणि एक अर्धा चमचा आपण हिंग घालूया आणि चवीनुसार मीठ घालायचं. एका साईडला मी पॅन गरम करत ठेवते, म्हणजे तोपर्यंत आपला पॅन पण गरम होईल. आणि कोथिंबीर घालायची आणि हे संपूर्ण सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं. या बटाट्याला पूर्ण हा मसाला वगैरे कोथिंबीर मसाला सगळा लागला पाहिजे. आणि मुलांना टिफिनला द्यायचा असेल तरी पटकन होतो हा पराठा. आपण गव्हाच्या पिठाचा तर नेहमीच बनवतो, पण हे तांदळाच्या पिठापासून बनवला की पौष्टिक पण आहे आणि खूप छान लागतो, कुरकुरीत होतो तो. अशा प्रकारे बघा हा बटाटा सगळा मिक्स करून मसाल्यात घेतला. आणि आपण आता थोडं हाताला तेल लावूया, थोडंसं थोडं तेल लावलं की चिटकणार नाही बटाटा, म्हणून तेल लावलं मी. अशा प्रकारे हा. आणि आता ह्याचे आपण गोळे तयार करून घेऊया आधी. हे 2 बटाट्याचे माझे 4 पराठे होतात. अशा प्रकारे बघा 2 बटाट्यापासून 4 पराठे अगदी मस्त होतात आणि छान लागतात कुरकुरीत. हे आता छान 4 गोळे झाले तयार. हे बघा अशा प्रकारे हा गोळा करून आधी घ्यायचा. आपण वडेना बटाटे वडे करतो त्याच्या कसे गोळा करतो त्याप्रमाणे करून घ्यायचं. आणि हे आता हे पीठ मी घेतलं आहे तांदळाचं, ते पुन्हा जरा मळून घ्यायचं थोडं. आणि ह्याचा आता एक गोळा घ्यायचा, छोटाच घ्यायचा, जास्त मोठा नाही घ्यायचा. आपण भाकरीला घेतो त्यात तेवढा नाही घ्यायचा, छोटा घ्यायचा. अशा प्रकारे हा गोळा घेऊन घ्यायचा आणि थोडा हाताने आपण असा थापून घ्यायचा आणि थोडं तांदळाच्या पिठात मिक्स करून आता हा थापून घेऊया थोडा. छोटे छोटेच गोळे घ्यायचे, मोठे घ्यायचे नाही, कारण आपल्याला पुन्हा आणखीन एक गोळा घ्यायचा आहे. एकावर एक घालून आपल्याला ते त्याच्यामध्ये भाजी भरून बटाट्याची तो पराठा बनवायचा असतो, म्हणून तो मोठ्या भाकरी एवढा गोळा घ्यायचा नाही. अशा प्रकारे करायचा. आणि दुसरा पण आता आपण हा गोळा थापून घेऊया. याला पण आता पीठ लावूया आणि असं छान असा थापून घेऊया. अशा भाकरीप्रमाणेच आपण थापायचं थोडं. हे पीठ नरम होतं ना, त्यामुळे ते पटकन हाताने सुद्धा असं मऊ छान असं थापलं जातं. अशा आता 2 माझ्या पोळ्या करून झाल्या. आता आपण बटाट्याच्या भाजीचा एक गोळा घेऊया आणि तो त्याच्यामध्ये ठेवूया आणि हा असा पूर्ण पसरवून घ्यायचा, संपूर्ण भाकरीला त्या पसरला पाहिजे. आणि त्याच्यावरती आपण दुसरी पोळी केली आहे ना ती पण घालूया. अशी ती घालायची आणि साईडने पूर्ण दाबून ती घ्यायची, पूर्ण बंद करून घ्यायची, कारण बाहेर भाजी येता कामा नये म्हणून तो साईडने असं दाबून घ्यायचं.
आणि आता आपण पुन्हा थोडं पीठ लावूया. थोडं हाताने आपण दाबूया, कारण ती भाजी पूर्ण भाकरीला लागली पाहिजे. अशा प्रकारे हाताने थोडं थापून घेऊया. मग लाटणीने आपण हलक्या हाताने लाटणीने अशी पसरवायची. हलक्या हाताने ती लाटली जाते, छान मऊ होते आणखीन. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण लाटणीने असं पातळ असं करून घ्यायचं. आणि पॅनवरती मी तेल घातलं 1 चमचा. तुम्हाला तूप पाहिजे तर तूपसुद्धा घालू शकता, पण मी तेल घातले. असं साईडने तेल सोडायचं थोडं आणि थोडं मंद गॅसवरती हा खरपूस असा भाजायचा असतो. फास्ट गॅस करायचा नाही, मंद गॅसवरतीच करायचं. असा छान असा खरपूस भाजून घ्यायचा, दोन्ही साईडनी आलटून पालटून. असं बघा, हे हा बघा सर लालसर झाला ना, असं पूर्ण सरा भाजून घ्यायचा, छान असं भाजायचा. असा पराठा छान असा भाजून घ्यायचा, असा खरपूस असा मंद गॅसवरती भाजायचा, एकदम फास्ट गॅस करायचा नाही, एकदम मंद गॅसवरती असा खरपूस असा भाजून घ्यायचा, चारही साईडनी असा आलटून पलटून भाजत राहायचा. आणि हा पराठा आपण सॉसबरोबर किंवा लोणच्याबरोबर किंवा दह्यासोबतसुद्धा खूप छान लागतो. आता मी माझ्या नातीला टिफिनमध्ये देणार आहे, तर ह्याच्याबरोबर मी सॉस देणार, सॉसबरोबर तिला खूप आवडतो. अशा प्रकारे हा बघा, आणि हा गरमागरमसुद्धा खूप छान लागतो. हा सकाळी नाश्त्यासाठी आपण हा पराठा करून दह्याबरोबर खाऊ शकता, दही किंवा लोणचं किंवा सॉस. हा बघा, असा झाला पराठा तयार. बघा खरपूस झाला ना, लालसर छान झाला पराठा आणि कुरकुरीत होतो एकदम. एकदा तुम्ही हा पराठा असा नवीन पद्धतीचा करून बघा आणि पोटभरीचा, एक खाल्ला तरी आपलं पोट भरतं. असा आपला हा तांदळाच्या पिठापासून आलू पराठा तयार झाला. बघा असा पराठा आपला तयार झाला. आपला पिझ्झाप्रमाणे दिसतो की नाही. लहान मुलांसाठी आपण ह्याच्यावरती चीज टाकलं ना, चीज टाकून दिला की मुलांना समजणार सुद्धा नाही, त्यांना वाटेल की पिझ्झाच आहे. खूप छान लागतो आणि आपण सुद्धा चीज टाकून खाल्लात ना तरी सुद्धा खूप सुंदर लागतो. अशा प्रकारे आता कुरकुरीत पराठा तयार झाला. हा आपण सॉसबरोबर खाऊया. Thank you.